नवरात्रीनिमित्त कोकणसाद लाईव्हचा खास शो तू चाल पुढं. दुसऱ्याचं दुःख पाहून आपल्याला वेदना होण्यासाठी आपलं मनही तसंच संवेदनशील असावं लागतं आणि या संवेदनशीलतेला जर कृतीची जोड दिली तर आपण आणि आपलं कार्य दीनदुबळ्यांसाठी हक्काचा आधार बनत असतो. असाच ज्यांना कोणी आधार नाही अशांचा आधार म्हणून त्यांच्या मदतीसाठी धडपडणारी सामाजिक बांधिलकीच्या सचिव समीरा खलील मॅडम आपल्यासोबत आहेत. नवरात्रीनिमित्त त्यांच्या या सामाजिक कार्याविषयी जाणून घेणार आहोत. मॅडम, आपलं स्वागत कोकणसाद लाईव्हच्या खास मुलाखतीत.
नमस्कार.
तर कशी सुरुवात झाली तुमच्या सामाजिक कार्याला? म्हणजे असं कधी वाटलं, असा कुठला प्रसंग नेमका घडला की तुम्हाला वाटलं नाही आता आपण अशा गरजू व्यक्तींसाठी कायमस्वरूपी काम करायचं?
म्हणजे अगोदरपासून मी काम करतच होते, पण करोना काळामध्ये 2019 नंतर म्हणजे असे बरेच प्रसंग घडले. पण त्यातील एक प्रसंग सांगायचा झाला तर आमच्या इथे माझ्या शेजारीच राहणारे एक म्हणजे करोनाचे पहिले जो बळी गेला इथला सावंतवाडीतला, ते एक फ्रूटवाले होते आणि त्यांनी माझ्या शेजारीच ते अगोदर राहत होते.
बरोबर. हं,
त्यानंतर काही अंतरावर थोडंसं दूर राहायला गेल्यानंतर अशी परिस्थिती उद्भवली की आम्हाला माहितीच नव्हतं त्यांना कधी आणलं आणि कधी त्यांचा दफनविधी झाला आहे आम्हाला काहीच माहिती नव्हतं. अचानक पहाटे सकाळी म्हणजे जसं माहिती पडलं की असं असं झालंय म्हणून. त्यानंतर जेव्हा मी त्यांच्या घरी भेटायला गेले, घरी भेटायला जाणार होते अगोदर, तर मला लोकांनी हे केलं की जायचं नाही, मनाई केली, जाऊ नका आणि करोनाचा असा हे आहे, तुम्हाला पण ते लोक क्वारंटाईन आहेत त्यांच्या घरातली मंडळी आणि तुम्हाला पण मग पुन्हा क्वारंटाईन व्हायला लागणार, असं सगळं त्यांनी सांगायला लागले.
हं.
मग मला त्यांना जाऊन भेटायचं, कारण लहान लहान मुलं होती आणि ती बाई एकटीच तिथे होती घरात आणि कोणीच जायला तयार नव्हतं तिला भेटायला.
अरे बापरे! हां.
आणि ज्यावेळेस मग शेवटी मी म्हटलं की नाही, मला आता जायचंच आहे तिला भेटायला. मग रात्रीच्या वेळेस मी जेव्हा गेले तिच्याकडे तेव्हा तिचा भाऊ होता तिच्यासोबत आणि त्याने मला असं म्हणायला लागलं, तुम्ही बाहेरूनच मला जे काय जेवण वगैरे साहित्य आणलात तुम्ही मुलांसाठी वगैरे खाऊ वगैरे आणलात तो द्या आणि तुम्ही जावा असं म्हणायला. म्हटलं नाही, मला तिला भेटायचं आहे, कारण एखाद्या महिलेचा नवरा गेल्यानंतरची परिस्थिती म्हणजे काय तिच्यावर ओढवलं असणार हे मला अगोदर विचारात विचार करून मला सहन करण्यापलीकडचं होतं. त्यामुळे मी तिला एकदा भेटावं म्हणून मी तिला म्हटलं नाही तू दार उघड, मी येते, मी तिला भेटणार आहे. आणि तिथे गेल्यानंतर ती बाई ज्यावेळेस अक्षरशः मला भेटून रडायला लागली, मला जेव्हा तिने मिठी मारली आणि रडायला लागली की मला कोणच आलं नाही, माझी सख्खी आई देखील आली नाही मला भेटायला, बाहेरूनच मला सांगून गेली की तुझा नवरा असं असं झालाय आणि तुझी त्याला दफनविधी करायची <clears throat> आम्हाला परमिशन आहे की नाही एवढं विचारलं आणि ती पण गेली. असं सांगितल्यावर मला पण एकदम ते राहवलं नाही आणि मी तिला लगेच जवळ घेतलं. आणि त्यावेळी तिची मुलं माझ्यासोबत आईबरोबर ती पण मला बिलगली, मुलं पण. आणि जो तो प्रसंग बघितल्यानंतर मला इतकं वाईट वाटलं. आणि त्यावेळेस म्हटलं की नाही, आपल्याला समाजासाठी जेव्हा आपण असं वावरतो समाजात आणि आपलं काहीतरी देणं लागतं, ह्या अनुषंगाने मी तेव्हा विचार केला की नाही, आपल्याला ह्या लोकांसाठी, आपल्या समाजासाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आणि त्यानंतर मी जे जे कोणी म्हणजे गरजू असतील किंवा काही करोना काळामध्ये ज्यांचे खरंच इन्कम सोर्स सगळ्यांचे बंदच होते, त्यामुळे त्यांना मी जेवढं मदत कार्य माझ्याकडनं होईल तेवढं मी प्रयत्न केले.
हो.
माझ्या दुकानातून म्हणा किंवा आजूबाजूचे जे कोण असतील मला मदत करणारे त्यांच्याकडून म्हणा, आणि सुरू केलं. त्यानंतर मला रवी जाधव वगैरे हे सगळी मंडळी माझ्या संपर्कात होती, त्यांनाही मला माझं हे काम मग कळालं आणि त्यांनी पण माझ्याशी संपर्क साधला.
तुम्ही जेव्हा हे सगळं बोललात तेव्हा जवळपास डोळ्यात पाणीच येत होतं, कारण कोरोनाची विदारकता आपण सगळ्यांनीच जवळून अनुभवली. त्यावेळी कसे कोणाच्या किती प्रसंग आले हे आपण पाहत होतो. मात्र सगळेच हतबल होते, कोणी कोणासाठी इच्छा असूनही काम करू शकत नव्हतं. मात्र अशातही तुमचं तिथे जाणं, त्यांना जवळ घेणं, त्यांना आधार देणं हे फार मोठं म्हणावं लागेल आणि त्यासाठी सुद्धा हिंमत लागते. तर ताई, तुम्ही आता सामाजिक बांधिलकीचा उल्लेख केलात, रवी जाधव यांचा उल्लेख केलात. आज ही संघटना अनेक गरजूंसाठी काम करू लागली आहे, हक्काचा आधार बनू लागली आहे. आणि अशी कुठलीही घटना असो ज्यात कोणाला तरी गरज असते पण तिथे सामाजिक बांधिलकी पोचलं नाही असं होत नाही. पण तुम्ही नेमक्या या सामाजिक बांधिलकीशी कसं काय जोडला गेलात? म्हणजे जेव्हा ही सामाजिक बांधिलकी सुरू झाली तेव्हा नेमके तुम्ही किती सदस्य होतात आणि आता त्याची वाटचाल कशी सुरू आहे?
जेव्हा ही आमची संघटना जेव्हा आम्ही सुरू केली उभारली, त्यावेळेस आमच्याजवळ म्हणजे अवघ्या हाताच्या बोटावर मोजण्या एवढीच माणसं होती. म्हणजे 10-12 माणसंच आम्ही जी होतो ती की आम्ही मदत करायचो लोकांना किंवा लोकांपर्यंत पोहोचायचो. कुठे पुराची अवस्था असेल किंवा आणि काही असेल तर तिथपर्यंत आमची टीम पोचायची. बांदामध्ये पण मागच्या पावसाच्या वेळेस जेव्हा पुराची अवस्था होती त्यावेळेस पण आमची टीम तिथे जाऊन पोचली. आमचे पेडणेकर, संजय पेडणेकर, रवी जाधव, बागवे सर, शैलेश नाईक सर आणि बाकी बरेच जण आहेत जे त्यावेळेस तिथे जाऊन मदत कार्यासाठी त्यांनी हातभार लावला, पोचले.
पण त्या व्यतिरिक्त सुद्धा म्हणजे ही कशी परिस्थिती ओढावते त्यावेळेस आम्ही मदत करायचो. पण त्या व्यतिरिक्त जेव्हा काही लोक अशी पण असतात की आम्हाला त्याची परिस्थिती माहितीच नसते की तिथे काय चाललंय किंवा काय, एखाद्याच्या घरात करता माणूसच गेलेला असतो आणि इतकी वाईट परिस्थिती असते की त्यांना खाण्याचे देखील वांदे असतात, घरात अन्नाचा कणही नसतो.
हो.
अशी सुद्धा आमच्याकडे हे कुटुंब आम्हाला पाहायला मिळाली अशा ह्याच्यात. आणि मग आम्ही एकत्र येऊन विचार केला, आम्ही मिटिंग्ज घेतल्या आणि ठरवलं की नाही आपल्याला करायचं आहे. जर म्हणजे आमच्याकडे एक प्लॅटफॉर्म नव्हता की आम्ही जे काम करतो ते ठोस असं काहीतरी आमच्याकडे हे नव्हतं करण्याचं.
बरं. हं.
मग त्यावेळेस आम्ही विचार केला की नाही आपल्याला एक संघटना आपण ही उभारायला हवी आणि त्या ह्याच्या मार्फत, संघटनेमार्फत आपण काम जर केलं तर आम्हाला लोकांची मदत मिळेल, इतर लोक पण आपल्याला मदतीला धावतील आणि आम्ही लोकांपर्यंत चांगल्या रीतीने पोहोचू शकतो, त्यांना मदतीचा हातसुद्धा व्यवस्थित देऊ शकतो, असं एक त्यावेळेस आमच्या मनात आलं.
बरं.
आणि मग आम्ही मीटिंग्ज अरेंज केली आणि मीटिंग घेतल्यानंतर मग पहिलं नाव द्यायचं काय ह्या संघटनेला असं हे झालं. नंतर आम्ही म्हणजे प्रत्येकाने आपलं आपलं मत मांडलं. मग असं समोर आलं की नाही ह्याला आपण समाजासाठी काहीतरी करतो, मग समाजाची बांधिलकी राखतो, मग सामाजिक बांधिलकी हे नाव चांगलं ठरेल.
हं. कोणाची संकल्पना होती?
हां, ही संकल्पना आमच्या या शैलेश नाईक सरांची आणि त्याला मग आम्ही सगळ्यांनी
हां, हां. हं.
अनुमोदन दिलं की बरोबर आहे, आपण हेच नाव ठेवूया. आणि त्यातून मग सामाजिक बांधिलकी आमचे म्हणजे त्याची वाटचाल सुरू झाली, असं झालं.
बरोबर. हं. तुम्ही आता अनेक घटनांचा उल्लेख केलात किंवा असे प्रसंग घडतात जिथं आपल्याला माहितीच नसतात की अशीही लोकं आहेत ज्यांना आपली खरी गरज असते.
हां, हो, हो,
तर तुम्ही असे कुठले प्रसंग सांगू शकतात का? आमच्याशी शेअर करू शकतात का?
हो, सांगू शकते. आपल्या इथे सावंतवाडीतच म्हणायला गेलं तर कोळेकर कुटुंब तुम्हाला माहिती असेल.
हं. बरोबर, हो.
हां, तानाजी कोळेकर हा उत्कृष्ट उत्कृष्ट असा एक क्रिकेटर होता आणि सचिन तेंडुलकर बरोबर त्याने खेळ खेळला होता.
क्रिकेटर. हं.
आणि असं असताना त्याच्या घराची जी परिस्थिती आम्ही पाहिली जेव्हा, तेव्हा खूपच मन हेलावणारी होती. त्याच्या तिघी बहिणी ज्या अवस्थेत त्या झोपडीमध्ये, झोपडीवजा घर होतं ते, त्याच्यात राहत होत्या. आणि त्याच्यातली एक बहीण, धाकटी बहीण, ही अक्षरशः दगडावर असं चिरे दगड असे ठेवून त्याच्यावर एक फळी अशी टाकून त्याच्या चिखलामध्ये, अक्षरशः चिखलाच्या ह्याच्यात तिला अंथरून अंथरलेलं होतं आणि त्याच्यावरती पडून होती.
हं.
आणि बाकीच्या दोघी बहिणी ज्या आहेत त्यातली एक काहीतरी कुठेतरी मासे विक्री वगैरे करून त्यांचा उदरनिर्वाह करायची, पण ते पुरेसं नव्हतं.
हं.
आणि जे घर त्यांचं होतं, ज्यावेळेस तानाजी होता त्यावेळेस जे घर होतं ते अक्षरशः कोलमडून पडायला आलेलं, म्हणजे आत्ता पडते की उद्या पडते असं अशा अवस्थेत होतं. मग ते बघितल्यानंतर आम्ही ठरवलं, त्यावेळेस दीपकभाईंना आम्ही बोलावलं आणि त्यांना सांगितलं की हे असं असं आहे, अशी परिस्थिती आहे. त्यावेळेस ते शिवसेनेतच होते. मग त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की असं असं आहे, आम्हाला तुम्ही काहीतरी मदत करा. मग त्यावेळेस त्यांनी आम्हाला मदतीचा हात पुढे केला. आम्ही लोकांकडनं मदत केली, आम्ही स्वतः आमच्या खिशातले जे काही आमच्याकडनं होऊ शकतं तेवढे आम्ही त्यामध्ये एकत्र केले पैसे आणि जवळजवळ 3-3.5 लाखापर्यंत, 3.5-4 लाखापर्यंतचा निधी जमा झाला.
हां.
आणि मग त्याच्यात छप्पर, त्यात संजय पेडणेकरांनी आपल्यातर्फे जे काय असेल छपरासाठी ती मदत त्यांनी स्वतः केली.
हं, हं.
त्यांनी त्यात काही पैसे वगैरे घेतले नाहीत. आणि असं करून मग ते घराची आम्ही उभारणा केली. आणि त्यांना ते जेव्हा नवीन घर त्यांच्या हातात दिलं त्यावेळेस त्यांचा आनंद त्या बहिणींचा एकदम म्हणजे बघण्याजोगा होता की त्यांना इतका इतका आनंद होता की त्यांच्या घरात जवळजवळ 30 वर्षानंतर लाईट पेटली होती, अंधारात राहायच्या त्या.
बरोबर, हो.
आणि ते एक म्हणजे आम्हाला एकदम समाधान देऊन गेलं मनाला की आम्ही काहीतरी केलं ते चांगलं केलं.
या घटना आमच्यापर्यंत सुद्धा येत होत्या.
हां.
आम्ही सुद्धा त्याच्या बातम्या देत होतो आणि बातम्यातून आम्हालाही समाधान मिळत होतं, की असंही काहीतरी घडतंय, असेही अनेक लोक एकमेकांसाठी हात देण्यासाठी उभे राहतात आणि त्यावेळी जे समाधान मिळतं ते शब्दात सांगण्यासारखं नसतं, जे तुम्ही अनुभवता. पण आणखीन असे काही घटना घडल्यात का किंवा असे काही प्रसंग घडलेत का, ज्यातून तुम्हालाही ते हादरून सोडणारे ठरलेत?
हो. मध्ये ते एक अमेरिकन महिलेचं, त्यावेळेस खरं ती मनोरुग्ण होती पण ते नंतर कळालं.
हां, बरोबर. हं. हं. हो.
पण त्यावेळेस आम्हाला पोलिसांनी बोलवलं, पोलिसांनी आम्हाला आमच्याशी संपर्क साधला आणि सांगितलं की या म्हणून. त्यावेळेस तिला बघितल्यानंतर तिची जी परिस्थिती होती ती पण एक मन हेलावणारी होती. त्या व्यतिरिक्त कलंबिसचं एक कुटुंब, ते पास्ते कुटुंबातले आई आणि मुलगा हे दोघेही रस्त्यावर आई त्या मुलाला घेऊन बसली होती आणि मुलगा बेशुद्ध अवस्थेत होता.
हं. हं. अरे बाप!
त्यावेळेस जवळजवळ 8 ते 10 दिवस त्यांनी म्हणजे जेवण तर सोडा, मला वाटतं त्यांना काहीच मिळालं नसेल, पाणी पण पुरेसं मिळालं नसेल कदाचित प्यायला, अशी परिस्थिती होती त्यांची.
हं.
आणि त्या मुलाच्या हाताला इतकी एक जखम झाली होती आणि त्या जखमेमध्ये ना इतका त्याच्यातनं वास येत होता आणि अक्षरशः किडे पडले होते.
अरे बाप!
अशा माणसाला रवीने त्यावेळेस त्याने प्रसंगावधान राखून लगेच त्यांना कॉटेजमध्ये ॲडमिट केलं आणि आम्हाला सगळ्यांना तिथे बोलावल्यानंतर आम्ही त्याला आंघोळ घातली.
हं.
आणि ज्यावेळेस त्याचं ड्रेसिंग करण्यासाठी डॉक्टर तिथे पोचले, त्या डॉक्टरना चक्कर आली. म्हणजे इतकी दुर्गंधी तिथे त्या ह्याच्यातनं येत होती. म्हणजे किती वाईट परिस्थिती.
बाप हो.
एका माजी सैनिकाचा पुतण्या आणि मुलगा असं असताना सुद्धा, म्हणजे त्या चांगला घरातला मुलगासुद्धा आणि त्याला असं व्यसन जडलं दारूचं, आणि त्यानंतर त्याची इतकी वाईट परिस्थिती त्याच्यावर आली. म्हणजे असे बऱ्याच घटना आमच्यासमोर येत गेल्या आणि त्यातून आम्ही मग पुढे कामही करत गेलो की त्यांना कसा काय आधार देता येईल, कसं काम करता येईल.
हं.
त्याच्यानंतर आणि एक कुटुंब एक मडगावच्या त्या साईडला एका माणसाने निनावी फोन आला आम्हाला. ते कोणतरी सरपंच होते, माजी सरपंच. त्यांनी आम्हाला फोन केला आणि सांगितलं की असे असे कुटुंब आमच्या इथे फिरते रस्त्यावरनं आणि त्यांची एकदम वाईट परिस्थिती आहे, आम्ही त्यांना सावंतवाडीला घेऊन येतो, तुम्ही त्यांना काय मदत करत असाल तर बघा.
हं. हं.
त्यावेळेस रात्रीचे काहीतरी 8-8:30 वाजले असतील. रवी जाधवनी मला फोन केला आणि म्हणाले असं असं आहे. मी रवी जाधव, संजय पेडणेकर, आम्ही लगेच तिथपर्यंत एस टी स्टँडपर्यंत पोचलो. त्यांना तिथपर्यंत ते घेऊन येणार होते. आणि जेव्हा बघितलं तेव्हा चांगला सुशिक्षित असूनसुद्धा आई एक शिक्षिका होती आणि मुलगा आणि मुलगी हे पण चांगले उच्च शिक्षित असूनसुद्धा त्यांची इतकी वाईट परिस्थिती होती की अंगावरचे कपडे धड नव्हते, पायात चपला नव्हत्या, अनवाणी फिरत होती ती लोकं. का तर त्यांच्याकडनं काहीतरी चुका घडल्या होत्या आणि त्यांनी आपलं घरसुद्धा सोडलेलं. आणि अशा परिस्थितीत ते दारी दारी फिरत असताना इथपर्यंत पोचले होते, सावंतवाडीपर्यंत.
हां.
मग त्यांना आम्ही तिथपर्यंत आम्ही तिथे जाऊन पोचलो, त्यांची विचारपूस केली. नंतर मी माझ्या घरी घेऊन आले आणि त्यांना आंघोळ घातली, कपडे दिले, चपला दिल्या आणि खाण्यापुरतं जेवण वगैरे जे काय ते दिलं.
हं.
आणि मग आम्हाला पोलिसांनी पण खूप सहकार्य केलं. पोलिसांनी तिथे बोलवलं. पोलीस त्यांना घेऊन मग रेल्वे स्टेशनला गेले, तिकीट काढून दिला पोलिसांनी आणि त्यांना पुन्हा त्यांच्या गावापर्यंत पोचवलं. असे बरेच प्रसंग आमच्यासमोर येत गेले आणि त्यातनं आम्हाला पण बरंच काही शिकायला मिळालं की कशी कशी माणसं असतात आणि काय काय होतं समाजात, ह्याचेही धडे आम्हाला चांगले मिळाले. आणि त्यातून आम्हाला म्हणजे आणखी काय करावं ह्याबद्दलचं पण एक अनुभवाने आम्ही पण पुढे शिकत गेलो.
बरोबर. पण नेमकं काय विचार असतो जेव्हा आपण अशा लोकांच्या मदतीसाठी जातो, त्यांना मदत करतो, त्यांना आधार देतो, त्यावेळी काय विचार असतात डोक्यात?
विचार तर नसतात, पण एक आपण जे काही करतो ते चांगल्यासाठी करावं, हाच आमचा उद्देश असतो की जे काही आम्ही त्यांना देणार ते चांगलं असावं किंवा त्यातून त्यांचं चांगलं व्हावं, भलं व्हावं, हाच आमचा एक उद्देश असतो.
बरोबर. आता 2019 पासून तुम्ही तुमच्या सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली आहे.
हां.
मग आता अजून तुमचे असे कुठले उपक्रम सुरू आहेत या माध्यमातून?
उपक्रम म्हणाले ज्या शासनाच्या योजना आहेत त्यासुद्धा आम्ही लोकांपर्यंत पोचवण्याचं काम करतो.
हं. हं.
मग त्या कुठलीही असू देत ती योजना. आता वयोश्री योजना चालू होती, त्याच्या अगोदरच्या म्हणजे निराधार योजना ज्या ज्या आहेत, श्रावणबाळ योजना आहे, इंदिरा गांधी ही राजीव गांधी निराधार योजना आहे, अशा ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोचवण्याचं, लोकांना मदत करण्याचं काम करतो.
हं, हं.
आणि त्यासाठी मला जे काय आमच्या समाजातली माणसं आहेत तीसुद्धा मदत करतात. काही काही वेळेस झेरॉक्स वगैरे काढायचे असतील किंवा काय, किंवा पेपर्स लागतात, फॉर्म लागतात, काही काही लोकांचे म्हणजे दाखले जे आहेत, उत्पन्नाचे दाखले वगैरे जे बनवायचे असतात, त्यासाठी काही लोकांकडे पैसे पण नसतात आणि त्यांची परिस्थिती पण नसते तेवढी की ते सगळं हे करावं. मग ते पैसेसुद्धा आम्ही स्वतः घालतो किंवा आमच्या समाजात काही माणसं आहेत जे दानशूर माणसं आहेत ती देतात, मदत करतात, त्यातून आम्ही त्यांना सहकार्य करतो आणि त्यांचं काम पूर्णत्वास नेतो.
हं, हं.
रेशन कार्ड आहेत लोकांची, हां, विना पैशाची आम्ही रेशन कार्ड वगैरे बनवून देण्याचं पण काम करतो.
हां. हां.
हां, जर तसं काही असेल, ज्यांची परिस्थिती नाही आहे, कारण ॲफिडेविट लागतं, आणखीन काही पेपर्स लागतात, मग ते जर नसतील एखाद्याजवळ तर ते सुद्धा आम्ही आमच्या स्वतःच्या ह्याच्यातनं करतो, संस्थेमार्फत करतो.
बरोबर. हो. हं.
असे योजना पण शासनाच्या आम्ही राबवण्याचं काम करतो, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं.
बरं. पण या सगळ्याला घरातनं कसा पाठिंबा असतो? कारण तुम्ही रात्री अपरात्री कधी कोणी फोन केलात, की धावत जातात पहिल्यांदा.
हो.
मग तिथून कशी काय आधार मिळतोय घरातनं?
नाही, घरातनं माझे मिस्टर माझ्यासोबत असतात.
हां.
असाच एक मध्ये एक प्रसंग झाला की सालेवाडा भाग आहे आमच्या संस्थेत, तिथे एक मुलगी बेपत्ता झाली होती. आणि मग आम्हाला आमच्याच एक आमची सहकारी मैत्रीण एक आहे रुपा मुद्राळे, तिने फोन केला की असं असं झालं आहे आणि ती मुलगी मतिमंद आहे. मग मतिमंद असल्यामुळे ती आता तिच्यावर म्हणजे एकतर मुलगी, त्यात काय प्रसंग ओढवेल सांगता येत नाही, ह्या याच्यात आम्ही तिला शोधण्यासाठी रात्रीच्या वेळेस काहीतरी 8 एक वाजता फोन आला आम्हाला.
बरोबर.
त्यानंतर मी, माझ्याबरोबर माझे मिस्टर पण होते, आम्ही म्हणजे ती मुलगी जो सालेवाडा भाग आहे तो नरेंद्र डोंगराच्या खाली पायथ्याशी असल्यामुळे कदाचित ती डोंगराळ भागात गेली असेल किंवा तिकडे कुठेतरी जर गेली, कारण मागे जंगल आहे, त्यामुळे तिच्यावर जनावरांचा सुद्धा हल्ला होऊ शकतो किंवा आणि काय, म्हणून आम्ही मग पूर्ण नरेंद्र डोंगर तेवढा पिंजून काढला.
बरोबर. हो.
त्यावेळेस माझे मिस्टर माझ्यासोबत होते. माझ्या मिस्टरांची मला नेहमीच मदत मिळते, प्रत्येक गोष्टीत मला ते पूर्ण सहकार्य करतात. जर कुठे जायचं असेल एखाद्याला, समजा कधी कधी आम्हाला अशा भागात सुद्धा जायला लागतं रेशन पोचवायच्यासाठी किंवा आणि काहीतरी, तर मग माझे मिस्टर मला मदत करतात, मुलंही मदत करतात.
हं, हं.
एखाद वेळेस समजा मी नसेल आणि कोणीतरी आलं की फॉर्म भरायचा आहे दाखल्यासाठी किंवा भाऊ तुझी मम्मी नाही आहे मग काय करायचं, माझी मुलगी त्यावेळेस भरून देते.
हं.
म्हणजे माझं काम माझी मुलंसुद्धा पूर्ण करतात, मिस्टरांची तेवढी मदत आहे. त्या मुलीला शोधण्यासाठी जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा मुलगी तर मिळाली नाही. 2-2:30 वाजेपर्यंत आम्ही रात्री नारायण डोंगरात होतो. त्याच्यानंतर कोलगावपर्यंत आम्ही जाऊन शोधून आलो, कोलगाव सालईवाडा वगैरे तिथे माझगाव विजगाव साईडला, पण काही मिळाली नाही. मग पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्यानंतर ते कंप्लेंट पण दिली आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पुन्हा 5 वाजता शोधायला गेलो.
अरे वाह!
त्यानंतर ती आम्हाला कुडाळ रोडला त्या रोडला मिळाली.
हां, हां.
पण त्यावेळेस माझे मिस्टर माझ्याबरोबर होते आणि नेहमी राहतात.
हे फार महत्त्वाचं असतं.
हां,
कारण आपण जर काम करत असतो तर आपल्यालाही आधाराची गरज असते आणि असा जर सपोर्ट मिळाला तर ते करणं आणखीन सोपं होतं आणि तुमच्याकडून, तुमच्या घरातल्यांकडून आणि सामाजिक बांधिलकीकडून असंच काम होत राहू देत.
हो.
पण मॅडम, जेव्हा अशा पद्धतीनं तुम्ही काम करताय तर असं कधी झालंय का किंवा लोकांच्या अशा कधी प्रतिक्रिया आलाय का की आम्ही तुमच्यासोबत आहोत किंवा आम्ही काहीतरी करू इच्छितो तुमच्या बरोबरीनं, असं कधी झालंय का?
हां, असं बऱ्याचदा होतं आणि लोकं सांगतात आम्हाला की तुमचं काम चांगलं आहे, तुमची जी टीम आहे ती चांगलं काम करते, त्यामुळे आम्ही सुद्धा येतो तुमच्याबरोबर, आम्हाला देखील घ्या.
हं.
असं म्हणजे बऱ्याच वेळा असं घडतं. काही लोकं सांगतात की आम्हाला, पण आम्हाला सगळ्यांनाच आमच्या ह्याच्यामध्ये घेता येत नाही, कारण काही रूल्स रेग्युलेशन पण आहेत.
बरोबर.
त्यामुळे आमची जी मूळ सामाजिक बांधिलकीची जी टीम आहे ती वेगळी ठेवून आम्ही त्याच्या व्यतिरिक्त दुसरी आणखी एक टीम आमची तयार केली आहे, जिथे हां आपत्कालीन टीम, त्याच्यामध्ये कधी कधी आम्हाला म्हणजे मदतही लागते.
हं.
असा जर कधी पावसाळी अवकाळी पाऊस असेल किंवा आणि काय असेल, त्याच्यात कधी झाडं वगैरे पडतात रस्त्यावर, कधी कोणाचं घर कोसळतं, कधी आणि काय होतं, मग त्यावेळेस आम्हाला माणसांची तर गरज लागतेच. त्यामुळे त्या लोकांना आम्ही वेगळ्या आणखीन त्या टीम ह्याच्यामध्ये आम्ही एक ग्रुप तयार केला आहे, त्या ग्रुपमध्ये ॲड केले आणि लोकं आमच्या मदतीला येतात.
हं.
हां, त्यांनाही तेवढा ते म्हणतात नाही आम्हाला तुमच्याबरोबर काम करायला खूप बरं वाटेल, त्यामुळे आम्ही तुम्ही आम्हाला घ्या असं सांगतात. मग त्यांना आम्ही ह्याच्यामुळे एक वेगळा ग्रुप तयार केला आहे आणि त्या अनुषंगाने तिथनं आम्ही काम करतो, त्यांच्याकडनं कामही करून घेतो.
बरोबर. मग या टीमसोबत आणखीन अशी कोणाची तुम्हाला मदत मिळते किंवा कोणाकडून असं सांगितलं जातंय की इथे आम्हाला मदतीची गरज आहे, असे कॉल जास्त कुठून येतात?
असे कॉल्स म्हटलात ना तर एका ठिकाणाहून असे येत नाही, कधी कुठल्या गावात नाही येतो, कधी कुठल्या गावात नाही येतो, वेगवेगळ्या ठिकाणाहून नेहमीच फोन येत असतात.
हं, हं.
म्हणजे ऑल ओव्हर आमच्या सावंतवाडी तालुकाच नव्हे, सिंधुदुर्गातनं कुठनंही फोन येतात. आता हल्लीच आम्हाला एक फोन कुडाळ तालुक्यातला आला आहे. कुडाळ तालुक्यामध्ये एक गाव आहे आणि तिथे एक विधवा आहे जिला एक मुलगा आहे आणि तिची परिस्थिती इतकी बिकट आहे की तिला खाण्याचं सामान नाही आहे, तिच्या घरात अन्नाचा कण नाही, अशी परिस्थिती आहे.
हं.
मग आता आम्ही लवकरच तिच्यापर्यंत पोचू.
हं.
एक दोनच दिवस आम्हाला झालेत की आम्हाला एका पत्रकाराने फोन करून सांगितला की तुम्ही त्यांना मदत करा, की त्यांना मदतीची गरज आहे आणि 4 वर्ष झाले तिच्या मिस्टरांना ऑफ होऊन, तर तिला जर तुम्ही मदतीचा हात दिला तर खूप चांगलं होईल.
हं.
मग त्या अनुषंगाने आम्ही आता सामान्य लोकांनाही आवाहन केलं, जे आम्हाला मदत करतात त्या लोकांना आम्ही सांगितले, ज्या दानशूर व्यक्ती आहेत आमच्याबरोबर ज्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, मग त्या लोकांना आम्ही सांगितले की तुम्ही आम्हाला जो काही मदतीचा हात देऊ शकता तो द्या, म्हणजे आम्ही तिच्यापर्यंत पोचवू शकतो, तिला जास्तीत जास्त मदत करू शकतो की नाही.
हं.
कारण वारंवार आपण तिला जाऊन भेटू शकत नाही किंवा एक सावंतवाडीत असेल तर आम्ही एक 15 दिवसांनी किंवा महिनाभराने जाऊन भेटू शकतो, बघू शकतो.
बरोबर. हं.
आणि एवढ्या लांबपर्यंत जाऊन तिला सगळं पोचवणं हे शक्य नाही. त्यामुळे एकदा जर तिला आम्ही एक 2-3 महिन्याचं जर दिलं रेशन किंवा आणि काही जे लागणाऱ्या गरजू वस्तू आहेत त्या जर तिला पोचवल्या तिच्यापर्यंत, तर मग आम्हालाही तेवढं एक समाधान होईल की बाबा तिला आम्ही काहीतरी तिच्यासाठी केलंय.
बरोबर. हं.
आणि एक 2-3 महिन्याचं दिलं तर मग त्याच्यानंतर एक 2-4 महिन्यांनी आम्ही तिला पुन्हा जाऊन भेट देऊ शकतो किंवा आमचे प्रतिनिधी कोण असतील ते जाऊन भेटू शकतात आणि तिला पुढची काय मदत आहे ती बघू शकतात.
हं. बरोबर.
हां.
पण याचवरून मला एक आठवलं, ते म्हणजे तुमचं दुकान आहे, बरोबर?
हो
तर तुम्ही दुकानात सुद्धा एक बॉक्स ठेवलाय, ज्यातून तुम्ही लोकांना आर्थिक मदत सुद्धा करताय.
हो हो.
तर हे नेमकं काय आहे आणि त्या बॉक्समधून तुम्ही कशी आणि कोणाकोणाला आतापर्यंत मदत केली आहे? ती संकल्पना आधी तुम्हाला कशी सुचली?
असं झालं की मी आमच्याकडे एकतर एक हे आमची एक प्रथा आहे की आम्ही सदका म्हणून काढतो आमच्या समाजामध्ये.
हं.
हे आम्ही नाही, प्रत्येक मनुष्य काढतो, प्रत्येक व्यक्ती काढतो.
हं.
जर कुठे बाहेर जायचं असेल तर एक आमची एक श्रद्धा आहे आणि आम्ही त्या ते पैसे बाजूला काढतो. आमची जी कमाई आहे, जे आम्ही रोज जे कमवतो त्यातला काही वाटा आम्ही गोर गरिबांसाठी द्यावा, हे आम्हाला आमच्या पैगंबरांकडनंच आम्हाला तो संदेश आलेला असल्या कारणाने आम्ही तो एक वाटा त्यांना म्हणजे काढतोच गोरगरिबांना.
हं. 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 हां, बरोबर.
त्याला आम्ही सदका म्हणून हे करतो, सदका हां सदका देतो.
हं. हं. सदका. हं.
मग हे आम्हाला ती एक सवयच आहे, जर बाहेर निघायचं असेल तर ते आम्ही त्या सदक्यामध्ये एक पैसे टाकतो, मग ते आम्ही मदत म्हणून वापरतो. त्या व्यतिरिक्त काही लोकांची जेव्हा मी कामं करते, मग काही असे सगळेच काही गोरगरीब असतात असं नाही, काही चांगली परिस्थितीवाले पण असतात, सधन असतात.
हां.
मग ते म्हणतात की तुम्ही काम करतात ना, मग तुम्ही काहीतरी घ्या.
हं.
मग असं जेव्हा सांगतात ना तेव्हा मी सांगते मला तुम्ही काही देऊ नका, आमचा हा डबा आहे माझा, मी ठेवलेला आहे हेल्प म्हणून, त्या डब्यामध्ये तुम्हाला जे काही वाटतंय, मी तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही एवढे पैसे टाका, तुम्हाला जे काही असेल 5, 10, 20 रुपये जे काही तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी काहीतरी हिला द्यावं, मला म्हणून देऊ नका, एक मदत म्हणून द्या. मग ती लोकं त्याच्यामध्ये पैसे टाकतात, मग हे पैसे जमा झाले तर आम्ही मग ते यूज करतो असं.
बरं. आज सामाजिक बांधिलकी एक महत्त्वाची संघटना बनली आहे, जी कधीही कोणासाठी धावून जाणारी आहे आणि त्याचे तुम्ही सदस्य आहात. पण सामाजिक बांधिलकी आता तुम्ही म्हटलत की कुडाळात आम्ही प्रत्येक वेळी जाऊन तिथे काम करणं शक्य नाही.
हो, पोहोचू शकतो.
पण असे जसे आता आपल्या आजूबाजूच्या परिसरात आहे, तसे जिल्ह्यात सुद्धा अशी माणसं असतील ज्याला कोणाच्या तरी मदतीची गरज असेल.
हो,
मग आता सामाजिक बांधिलकीच्या विस्तारासाठी तुमचे काही प्लॅन सुरू आहेत का? त्यासाठी काही तुम्ही ठरवलंय का?
आमच्याकडे आम्ही जे काम करतो त्याला प्रेरित होऊन काही संस्था पण आमच्याशी जोडल्या गेल्या आहेत.
हं. हां. अरे वाह!
मग त्या संस्था ज्या आहेत त्या देखील आमच्यासारखंच काम करतात. मग आम्ही असं हे केलं आहे की आम्ही जिथपर्यंत पोचू शकत नाही तिथपर्यंत त्या संस्थांना आम्ही म्हणजे त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन देऊ शकतो किंवा त्यांना आम्ही सांगू शकतो की असं असं आहे आणि तिथपर्यंत तुम्ही जरा त्यांना हेल्प करा, आम्ही देखील येतो, आमचे प्रतिनिधी पण पोचतील, पण तोपर्यंत तातडीची मदत ते देऊ शकतात.
हं. बरोबर. हं. हं. बरोबर.
त्यामुळे ते सुद्धा आमचं काम सुरू आहे की एकत्रित जर संघटना एकत्र आल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या तर त्या एकत्र होऊन जर काम केलं तर आणखीन चांगलं होऊन जाईल आणि लोकांना त्याचा लाभही मिळेल.
बरोबर. हं, हं. बरोबर. हं.
जे काही गरजवंत आहेत, गरजू आहेत किंवा असहाय्य आहेत त्यांना सुद्धा मदत होऊ शकते असं.
बरोबर. पण या माध्यमातून आता शेवटचा प्रश्न, या माध्यमातून तुम्हाला काही आवाहन करायचं असेल, जे तुमच्यासारखं काम करण्यासाठी इच्छुक असेल, तर त्यांना काय आवाहन कराल?
त्यांना एवढंच सांगेन की आम्ही एक समाजात जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा आपणही काहीतरी समाजाचं देणं लागतोय हे लक्षात ठेवून आपल्या आजूबाजूला जे कोणी आपण स्वतःसाठी करतोच ना, आपल्याला काही जर हवं असेल तर आपण आणतो, नसेल तरी तो आणण्याचा प्रयत्न करतो किंवा घेण्याचा प्रयत्न करतो. मग आपल्या आजूबाजूला असे कितीतरी लोक असतात की ज्यांच्या आपल्या घरात चांगलं शिस्त आहे पण त्यांच्या घरात कधी कधी काहीच नसतंय. मग हे कुठेतरी लोकांनी त्याचा आढावा घ्यावा, आजूबाजूला आपल्या काय चाललंय, कशी परिस्थिती आहे ती बघावी. आणि जेव्हा आपण एक आपल्याकडे एक रुपया आहे त्यातला 4 आणा तरी दुसऱ्यासाठी खर्च करावा आणि मदतीचा त्यांना त्यांच्याकडनं नाही होत असेल किंवा जर काय असेल तर आमच्यासारख्या संस्थांना त्यांनी सांगावं, आमच्यापर्यंत संपर्क साधावा आणि ते त्यातून आम्हाला म्हणजे त्यांनी स्वतः काहीतरी केलं असं त्यांनाही समाधान मिळेल आणि आम्ही काहीतरी दुसऱ्यांसाठी करतोय याचा आम्हालाही समाधान मिळेल.
बरोबर. संपर्क.
एवढंच.
अतिशय फार महत्त्वाचं सांगितलंय तुम्ही. पण या निमित्तानं आपण पाहिलं की एक अशा महिला ज्या सामान्य आहेत, ज्या दुकान चालवतात, मात्र त्यातूनही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करतात, तर त्या होत्या समीरा खलील मॅडम. मॅडम, आपण जे काम करताय ते फारच कौतुकास्पद आहे. हे असं चालू राहू देत आणि अशा पद्धतीनं जर आणखीन कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून काही मदत लागली तर ते सुद्धा आम्ही करण्यासाठी तत्पर असू, हे या ठिकाणी आम्ही तुम्हाला वचन देतोय, ग्वाही देतोय आणि तुमच्या कार्याला खरंच सलाम. धन्यवाद, तुम्ही आलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार. तर या होत्या समीरा खलील मॅडम, सामाजिक बांधिलकीच्या सचिव. रात्री अपरात्री त्या गरजवंतांसाठी धावून जातात, मदतीचा हात पुढे करतात. आपल्याकडे जे काही आहे त्यातला एक छोटासा टक्का देण्याचा प्रयत्न ते करतायत आणि हेच आवाहन ते आपल्यासारख्या अनेकांना करतायत. तर त्यांचं हे काम हे खरंच कौतुकास्पद असंच आहे. तर आता आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू एका वेगळ्या मुलाखतीसह. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.